अभंग क्रमांक एकवीस. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. ऐकाजी तुम्ही भक्त भागवत, कराल ते हित सत्य करा. कोणाही जीवाचा न घडावा मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाची. तुका म्हणे एका देहाचे अवयव, सुख दुःख जीव भोग पावे. अर्थ, हे जग विष्णुमय आहे. वैष्णव हा एकच धर्म सर्वत्र आहे. माणसा माणसांमध्ये भेद करणे ही अमंगल बाब आहे. हे भक्तजन हो, तुम्ही भगवंताचे श्रवण चिंतन करून आपले हित सम साधून घ्या. आपल्या हातून कोण्याही जीवाचा मत्सर घडू नये, हीच खरी ईश्वर भक्ती आहे. तुकाराम महाराज म्हणतात की शरीर शरीराच्या कुठल्याही अवयवाला दुःख झाले तर ते संपूर्ण शरीराला तसेच शरीरातील जीवाला जाणवते. त्याचप्रमाणे विष्णुमय जगातील कोणत्याही जीवाचा मत्सर आपल्या हातून घडला असता तो ईश्वराचा मत्सर केल्यासारखा आहे. अभंग क्रमांक बावीस. आम्ही जरी आस झालो टाकुनी उदास, आता कोण भय धरी पुढे मरणाचे हरी. भलते ठाई पडो देह तुरुंगी ना हा चढो. तुम्ही तुम्हापासी आम्ही आहो जैशी तैसी, गेले माना माना मान सुख दुःखाचे खंडन. तुका म्हणे चित्ती नाही वागवित खंती. अर्थ, आम्ही प्रपंचातील सर्व आशा अपेक्षा विषय वासना सोडून प्रपंचाविषयी उदासीन झालो आहो. हे परमेश्वरा, त्यामुळे आम्हाला आमच्या मरणाची भीती वाटत नाही. जीवनात आम्ही विठ्ठलाचे दास बनून राहू, भले मग भले सुख येवो वा दुःख येवो. मानपान सुखदुःखाचे आमच्या जीवनातून उच्चाटन झाले आहे. तुकाराम महाराज म्हणतात की या माझ्या प्रपंचाविषयीच्या उदासीनतेची मला खंत वाटत नाही. अभंग क्रमांक तेवीस. निंदी कोण मारी वंदी कोणी पूजा करी, मज हे ही नाही तेही नाही वेगळा दोन्ही पासुनी. देहभोग भोगे घडे जे जे जोडे ते बरे, अवघे पा पावे नारायणे जनार्दनी तुक्यांचे. अर्थ, ज्या जगात आपली कोणी स्तुती करो वा निंदा करो, मला त्याचे काही सुखदुःख वाटत नाही, कारण निंदा व स्तुती या दोन्ही गोष्टीपासून मी निराळा आहे. पूर्वसंचितानुसार या देहाला दुःख सुख दुःख प्राप्त होतात. ते देहभोग मी निमूटपणे भोगतो. तुकाराम महाराज म्हणतात, मी विठ्ठल रूप असल्यामुळे देहभोग मी विठ्ठलालाच अर्पण करीत आहे.